नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या Rupa's Art and Recipe या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी इथे अळूवडी बनवते, त्यासाठी मी ही पानं स्वच्छ धुवून घेतलेली बघा. आणि त्याचा हा जाड जो मधला देठ आहे किंवा शीर म्हणतो आपण, तर ही शीर आपल्याला काढून घ्यायची आहे बघा या पद्धतीने, आणि पान आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर मैत्रिणींनो बघा, ही अळूवडी मी एकदम झटपट आणि सोप्या पद्धतीत बनवत आहे, त्यासाठी व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा या पद्धतीने असं आपल्याला पान बारीक कट करून घ्यायचं आहे आणि एका भांड्यामध्ये आपल्याला हे कट केलेलं काढून घ्यायचं आहे पान. तर अशाच पद्धतीने अजून मी दुसरं एक पान तुम्हाला कट करून दाखवते. तर बघा मध्ये मध्ये जा हा जाड देठ आहे किंवा ही जाड जी शीर आहे ही आपल्याला अगोदर काढून घ्यायची आहे आणि नंतर पानाला अशी घडी घालून पान आपल्याला एकदम बारीक असं कट करून घ्यायचं आहे. तर बघा, तर मैत्रिणींनो खरंचच ही अळूवडी अगदी खमंग आणि कुरकुरीत होते या पद्धतीने जर केली तर खूप छान आणि कमी वेळेत आणि एकदम सोपी पद्धत आहे. तर नक्की ट्राय करा आणि कशी झाली मला कमेंटमध्ये सांगा. तर बघा इथे आता हे पान मी कट करून घेतलेले आणि याच पद्धतीने आता बाकी सर्व पाने आपण आता कट करून घेऊ. आणि आता कसं पितृपक्ष आलेत ना, तर पितृपक्षामध्ये अळूवडी झटपट होण्यासाठी ही पद्धत खूपच छान आहे, तर नक्की ट्राय करा. बघा इथे सर्व पानं आपली आता कट करून झालेली आहे. तर यामध्ये आपल्याला त्यानंतर 2 चमचे मी इथं तांदळाचं पीठ घालते आणि हे महत्त्वाचं आहे की तांदळाचं पीठ घालणं, तांदळाच्या पिठाने वडी अगदी कुरकुरीत होते. त्यानंतर मोठ्या वाटीने 2 वाट्या मी इथे बेसन पीठ घेतले, तर ही मेजरमेंटची वाटी आहे, तर या वाटीने 2 वाट्या मी इथे बेसन पीठ घेतले. त्यानंतर अर्धासा चमचा हळद घालते आणि 2 चमचे इथे लाल तिखट घातले मी. त्यानंतर 1 चमचा आपल्याला गरम मसाला घालून घ्यायचा आहे आणि 1 चमचा धने पावडर घालायची. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि 1 चमचा जिरं घेतलं आहे मी आणि आपल्याला जिरं असं हातावर थोडंसं चोळून घ्यायचं आहे, म्हणजे त्याने फ्लेवर छान येतो. त्यानंतर बेसन पीठ घातलेलं असल्याकारणाने आपल्याला ओवासुद्धा घालून घ्यायचा आहे, ओव्याने छान टेस्ट येते बरं का. तर ओवासुद्धा आपल्याला हातावर असा थोडासा चोळून घालून घ्यायचा आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे सर्व. आता म्हणजे सर्व मसाले पीठ अगदी पानांना व्यवस्थित लागलं पाहिजे किंवा व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचे. आणि मैत्रिणींनो जर तुमच्याकडे सफेद तीळ असतील तर तुम्ही एक पोहेचा चमचाभर सफेद तीळसुद्धा घालू शकता बरं का, तिळाने सुद्धा वडीला छान टेस्ट येते. तर हे सर्व आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा इथे सर्व आता मिक्स करून झाले. त्यानंतर यामध्ये मी चिंच गुळाचा कोळ घालून घेते. चिंच गुळाच्या कोळने वडी घशामध्ये खवखवत नाही, खाजवत नाही, त्यासाठी चिंच घालायची. चिंच नसेल तर तुम्ही लिंबूसुद्धा घातला तरी चालेल. आणि चिंच गुळाच्या कोळने टेस्ट पण छान येते बरं का वडीला.
त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ हे भिजवून घ्यायचं आहे. अगदी घट्टसर असा गोळा बनवून घ्यायचा आहे पिठाचा. खूप सुंदर होते वडी आणि वेगळ्या पद्धतीने काहीतरी वडी आपण नेहमी तर करतोच पारंपरिक पद्धतीचे पानाला पीठ वगैरे लावून, पण या पद्धतीने सुद्धा खूप छान वडी होते. तर नक्की जरूर ट्राय करा. बघा या पद्धतीने असं पीठ घट्टसर असं आपल्याला मळून घ्यायचं आहे. जसं आपण चपातीचं पीठ भिजवतो त्या पद्धतीने थोडंसं घट्टसर त्यापेक्षा असं पीठ इथे भिजवून घेतलेलं आहे बघा मी. त्यानंतर आपल्याला एका भांड्यामध्ये पाणी ठेवायचं आहे वड्या आपल्याला वाफवण्यासाठी. तर बघा हे इडलीचं जे भांडं आहे किंवा आपण ढोकळा वगैरे बनवतो ते भांडं आहे माझ्याकडे. तुमच्याकडे नसेल तुम्ही कढईत ठेवलं तरी चालेल पाणी. तर एक तांब्या पाणी मी गरम करायला ठेवलं आहे तिथं. त्यानंतर चाळणीला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावल्याने वड्या ज्यावेळेस आपण थापतो किंवा रोल ठेवतो त्यावेळेस ते चिकटत नाही. तर मैत्रिणींनो तुम्ही इथे चाळणीवर पूर्ण असं चपातीसारखं किंवा भाकरीसारखे पसरवून अशा पण वड्या करू शकता. पण मी इथे आता रोल बनवून घेते बघा. तर या पद्धतीने एकसारख्या आकारामध्ये मस्त रोल बनवायचे, जसे की आपण कोथिंबीरीचे मुटके बनवतो त्याच पद्धतीने आकार देऊन आणि एकदम असा एकसारखा रोल बनवून घ्यायचा. फक्त मुटक्यांपेक्षा थोडासा रोल आपल्याला इथे मोठा बनवायचा आहे. तर बघा या पद्धतीने असा एकसारखा रोल आपल्याला बनवून घ्यायचा आहे आणि चाळणीमध्ये ठेवून घ्यायचा आहे. बघा याच पद्धतीने अजून 2-3 रोल मी बनवून घेते. तर इथे 3 रोल झालेले आहेत बघा. आणि हे आता आपल्याला वाफवायला ठेवायचं आहे. तर बघा इथे पाणीसुद्धा आपलं उकळलेलं आहे. तर यामध्ये आपण ही चाळणी ठेवून घेऊ आणि झाकण ठेवून 15 ते 20 मिनिट व्यवस्थित मीडियम फ्लेमवरती वाफवून घेणार आहोत, शिजवून घेणार आहोत. तर बघा इथे आपले 15-20 मिनिट झालेले आहे. आणि असं सुरीने चेक करायचं आहे, मध्ये सुरी टाकून. हे बघा सुरी व्यवस्थित निघते म्हणजे आपली वडी व्यवस्थित शिजलेली आहे. म्हणजे जे काही रोल हे मोठमोठे आहेत ना थोडेसे, त्यामुळे मध्ये शिजतात की नाही असं बघून घ्यायचं. तर आपले व्यवस्थित शिजलेले आहे बघा, 15-20 मिनिटात अगदी आरामात शिजतात. त्यानंतर आपल्याला ही चाळणी काढून घ्यायची बाहेर आणि थंड झाल्यानंतरच आपल्याला कट करायचे आहे बरं का. एक 10-20 मिनिट मस्त आपले ते थंड होऊ द्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला एकसारख्या आकारात कट करून घ्यायचे. जसं की आपण काकडीचे स्लाईस बनवतो त्या पद्धतीने आपल्याला एक अर्धसा इंच रुंदीवर असे कट करून घ्यायचे आहेत. आणि आपल्याला पाहिजे तसे आपण आता हे फ्राय करू शकतो. म्हणजे आपल्याला पाहिजे तेवढंच आपण फ्राय करू शकतो. जर आपल्याला एवढं सारं नको असेल तर आपण हे 2 रोल असेच ठेवू शकतो आणि ते नंतर जेव्हा आपल्याला खायचे असेल त्यावेळेस आपण फ्राय करू शकतो. तर बघा या पद्धतीने असे स्लाईस बनवून घ्यायचे. तर इथे मी आता सर्व स्लाईस बनवून घेते.
बघा या पद्धतीने आता सर्व मी बनवून घेतलेले आहे किंवा कट करून घेतलेले आहेत आणि हे आता आपल्याला फ्राय करायचे. तर तुम्ही इथे ना बघा या पद्धतीने अशा कट करायच्या बरं का. तर तुम्ही इथे ना शालो फ्रायसुद्धा करू शकता किंवा डीप फ्राय केले तरीही चालतील, पण मी इथे तव्यावरतीच शालो फ्राय करून घेते. तर इथे तव्यावर मी आता तेल घालून घेतलेले 1-2 चमचे आणि तेल आपल्याला व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे तव्यावरती, म्हणजे वड्या जेव्हा आपण याच्यावरती फ्राय करायला ठेवतो म्हणजे त्या खाली लटकत नाही, त्यासाठी व्यवस्थित तेल पसरून घ्यायचे. तेल गरम झाले की यावरती मावेल एवढ्या वड्या ठेवून घ्यायच्या तव्यावरती आपल्याला, जेवढ्या आपल्याला उलटपालट करायला सोप्या जातील एवढ्या वड्या आपल्याला इथे ठेवून घ्यायच्या आहेत. तर बघा, आणि आपल्याला मीडियम फ्लेमवरती अगदी व्यवस्थित अशा उलटपालट करत ह्या वड्या मस्त परतून घ्यायच्या आहेत, फ्राय करून घ्यायच्या आहेत. जर हाताला भाजत असेल तर तुम्ही असं दुसऱ्या चमच्याच्या मदतीने उलट्या करून घेऊ शकता बरं का. बघा या पद्धतीने असे एक 2-3 मिनटं लागतात आपल्या वड्या फ्राय व्हायला. तर दुसऱ्या साईडने आपण अशा पलटवून घेतल्यानंतर पुन्हा थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे आणि खमंग अशा वड्या दोन्ही साईडने आपल्याला फ्राय करून घ्यायच्या आहेत. खूप सुंदर होतात, नक्की ट्राय करा. बघा या पद्धतीने अशा अगदी कुरकुरीत खमंग अशा वड्या आपल्याला इथे फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर बघा इथे वड्यासुद्धा आपल्या फ्राय करून झालेल्या आहे. त्यानंतर बघा ह्या वड्या एका सर्विंग प्लेटमध्ये मी सर्व करत आहे. बघा या पद्धतीने. तर वड्या खूप छान झालेल्या आहेत बरं का, खूप अगदी खमंग आणि खुसखुशीत. तर रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.